नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं B K Academy या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील धरणे व जलाशये आणि ते कोणत्या नदीवर आहेत हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पहा, धरण आणि जलाशय यामध्ये फरक काय आहे? तर धरण म्हणजे काय? तर मित्रांनो, जो नदीवर बांधलेला बांध आहे त्याला धरण असे म्हणतात आणि धरणाच्या आत जो काही पाणी साठा आहे त्याला जलाशय असे म्हणतात. तर पहा, पहिलं धरण आहे भंडारदरा धरण. तर मित्रांनो, भंडारदरा धरणाला विल्सन डॅम असं देखील म्हणतात. तर विल्सन डॅम हे भंडारदरा धरणाचं जुनं नाव आहे. पुढे पहा, तर भंडारदरा धरणाच्या जलाशयाला ऑर्थर सागर असं म्हणतात. मग भंडारदरा धरण आणि ऑर्थर सागर हे जलाशय कुठल्या नदीवर आहे? तर हे आहे प्रवरा या नदीवर. आणि कुठल्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यात आहे. तर मित्रांनो, भंडारदरा हे धरण ब्रिटिशकालीन धरण आहे आणि म्हणूनच याचं जुनं नाव विल्सन डॅम असं आहे. तर पाहूयात दुसऱ्या क्रमांकाचं धरण जायकवाडी धरण. मित्रांनो, जायकवाडी धरणाच्या जलाशयाचे नाव आहे नाथ सागर. तर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर हे धरण आहे गोदावरी या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. मित्रांनो, जायकवाडी हा महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे. तर पहिल्या क्रमांकावर कोणता आहे? तर उजनी धरण हे पहिल्या क्रमांकावर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे कोयना धरण आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे जायकवाडी हे धरण. तर मित्रांनो पाहूयात तिसऱ्या क्रमांकाचं धरण तोतलाडोह. तोतलाडोह या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे मेघदूत सागर. मग तोतलाडोह हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर हे आहे पेंच या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर पहा, चौथ्या क्रमांकाचं धरण आहे माणिकडोह धरण किंवा माणिकडोह प्रकल्प. तर माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे शहाजी सागर. मग हे कोणत्या नदीवर आहे? तर हे आहे कुकडी या नदीवर. तर मित्रांनो, कुकडी ही नदी भीमा नदीची उपनदी आहे. तर पहा, माणिकडोह हे धरण किंवा शहाजी सागर हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे पुणे या जिल्ह्यामध्ये. तर पाहूयात पाचवा प्रकल्प विष्णुपुरी प्रकल्प. विष्णुपुरी प्रकल्प या जलाशयाचे नाव आहे शंकर सागर आणि कोणत्या नदीवर आहे? तर हे आहे गोदावरी या नदीवर आणि नांदेड या जिल्ह्यात. मित्रांनो, विष्णुपुरी हा प्रकल्प महाराष्ट्रातला सर्वात मोठा उपसा सिंचन प्रकल्प आहे. शंकर सागर हे त्याचं जलाशय आहे आणि गोदावरी या नदीवर आहे.
पुढे पहा, सहाव्या क्रमांकाचं धरण आहे पानशेत धरण. तर पानशेत धरण या जलाशयाचं नाव आहे तान्हाजी सागर. हे कोणत्या नदीवर आहे? तर हे आहे अंबी या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यात आहे. पानशेत धरण जलाशयाचं नाव काय? तर तान्हाजी सागर. कोणत्या नदीवर आहे? तर अंबी. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यात आहे. तर पहा, सातव्या क्रमांकाचं धरण आहे भाटघर प्रकल्प. भाटघर प्रकल्प याच्या जलाशयाचं नाव आहे येसाजी कंक जलाशय. आणि भाटघर प्रकल्प हा कोणत्या नदीवर आहे? तर हा आहे वेळवंडा या नदीवर. मित्रांनो, वेळवंडा ही नदी नीरा या नदीची उपनदी आहे. आणि भाटघर हा प्रकल्प किंवा येसाजी कंक हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे पुणे या जिल्ह्यामध्ये. तर पहा, आठव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे उजनी प्रकल्प किंवा भीमा प्रकल्प. मित्रांनो, उजनी धरणाच्या जलाशयाचं नाव आहे यशवंत सागर. हे आहे भीमा नावाच्या नदीवर आणि सोलापूर या जिल्ह्यात आहे. मित्रांनो, उजनी प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे आणि त्याचबरोबर हा जलविद्युत प्रकल्प देखील आहे. तर पहा, नवव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे चांदोली प्रकल्प. मित्रांनो, चांदोली प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे वसंत सागर. हे कोणत्या नदीवर आहे? तर हे आहे वारणा या नदीवर. आणि मित्रांनो, वारणा ही नदी कृष्णा नदीची उपनदी आहे आणि चांदोली हा प्रकल्प सांगली या जिल्ह्यात आहे. पुढे पहा, दहाव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे कोयना प्रकल्प. कोयना धरणाच्या जलाशयाचं नाव आहे शिवाजी सागर किंवा शिवसागर. कोणत्या नदीवर आहे? तर कोयना या नदीवर आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यात आहे. मित्रांनो, कोयना प्रकल्प हा महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा जलसिंचन प्रकल्प आहे आणि त्याचबरोबर हा भारतातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. तर पुढे पहा, अकराव्या क्रमांकाचं धरण आहे वरसगाव धरण. वरसगाव धरणाच्या जलाशयाचे नाव आहे वीरबाजी पासलकर जलाशय. हा मुसी नावाच्या नदीवर आहे आणि पुणे या जिल्ह्यात आहे. तर पहा, बाराव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे राधानगरी प्रकल्प. मित्रांनो, हा प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात जुना प्रकल्प आहे. तर राधानगरी प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव आहे लक्ष्मी सागर. राधानगरी हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर हा आहे भोगावती या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. पुढे पहा, तेराव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे कळम्मावाडी प्रकल्प. या प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे शाहू सागर जलाशय. हा कोणत्या नदीवर आहे?
तर हा आहे दूधगंगा नावाच्या नदीवर. दूधगंगा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे आणि हा प्रकल्प मित्रांनो आपल्याला कोल्हापूर या जिल्ह्यात पाहायला मिळतो. मित्रांनो, राधानगरी प्रकल्प आणि कळम्मावाडी प्रकल्प हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळातले आहेत. तर पाहूया चौदाव्या क्रमांकाचा प्रकल्प हातनूर प्रकल्प. या प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे मुक्ताई सागर. कोणत्या नदीवर आहे? तर हा आहे तापी या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव या जिल्ह्यात आहे. त्यानंतर पहा पंधराव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे वैतरणा प्रकल्प. वैतरणा धरणाच्या जलाशयाचे नाव आहे मोडक सागर. हा कोणत्या नदीवर आहे? तर हा आहे वैतरणा या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर या जिल्ह्यात आहे. तर पहा सोळाव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे मध्य वैतरणा प्रकल्प. या प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे बाळासाहेब ठाकरे जलाशय. कोणत्या नदीवर आहे? तर वैतरणा. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर या जिल्ह्यात आहे. पाहूयात सतराव्या क्रमांकाचं धरण तानसा धरण. तानसा या धरणाच्या जलाशयाचे नाव आहे जगन्नाथ शंकरशेठ जलाशय. कोणत्या नदीवर आहे? तर तानसा या नदीवर आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे पालघर या जिल्ह्यात. तर पहा अठराव्या क्रमांकाचं धरण आहे मुळा धरण किंवा मुळा प्रकल्प. तर मुळा प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे ज्ञानेश्वर सागर. कोणत्या नदीवर आहे? तर मुळा नावाच्या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यात आहे. त्यानंतर पहा एकोणीसाव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे माजलगाव प्रकल्प. माजलगाव प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे गोविंद सागर. कोणत्या नदीवर आहे? तर हे आहे सिंदफणा या नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर माजलगाव हा प्रकल्प किंवा गोविंद सागर हे जलाशय बीड या जिल्ह्यात आहे. पुढे पहा विसाव्या क्रमांकाचा प्रकल्प आहे वान प्रकल्प. या प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव आहे हनुमान सागर जलाशय. हे आहे वान या नदीवर, जे की तापी नदीची उपनदी आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला या जिल्ह्यात आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाची महत्त्वाची धरणे आणि जलाशये आणि ते कोणत्या नदीवर आहेत हे सर्व या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.